हे तुम्ही बघा साहेब, हे
साहेब, हे तुम्ही यांना दाखवायचंय,
नाही नाही, ठीक आहे, त्यांना दाखवतो ना,
तुम्ही ताब्यात घ्या, यांची जबाबदारी आहे ती.
पोलिसांना नाही.
बघू दे, सगळ्यांना बघू दे.
या तुमचा पुढे.
हे
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, नावरे साहेब.
हे अशा पद्धतीची यादी असते आणि कोणाला कोणाला पैसे दिले ते टिक केलेले आहे याच्यावरती.
TIPL ए आणि बी.
हा, हे बघा, हे सगळं टिक केलेलं आहे इथे.
नाव आहे.
त्यांचे नंबर आहेत, मतदान क्रमांक आहे, मतदाराचं नाव आहे, पैसे दिल्याचे टिक केलेले आहेत. आणि TIPL चे कर्मचारी पैसे वाटायला भाजपतर्फे फिरतायत. महानगरपालिकेचा कर्मचारी फिरतोय भाजपतर्फे. तुम्हाला नावं पाहिजे तर नावं देतो तुम्हाला मी कंप्लेंटमध्ये ना, माझ्याकडे नावं पण आहेत त्यांची. हा, आणि हे सर एकच मिनिट,
तुम्ही एक काम करा, तुम्ही हे करा, हे पंचनाम्याला सुरुवात करा. पटकन पंचनामा घ्या आणि संपवा विषय.
ठीक आहे, हे पकडा एक मिनिट. ही पॉकेट आहे,
या कागद घ्या, पंचनामा करून सुरू करा.
तर तुमच्या हाताने फोडा हे.
नाही नाही, त्यांना त्यांना फोडू द्या, त्यांना फोडू द्या, फोडून दाखवा ना,
त्यांच्याकडे द्या.
या इथे समोर फोडा ना
फोडून दाखवा ना. हे बघा, समोर फोडा ना साहेब.
हा, समोर फोडा.
जर तुमच्याकडे कंप्लेंट पोहोचायला अर्धा तास लागतो.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.